सरकार पंधराशे रुपये देतंय, भीक नाही, तेही लोकांचेच पैसे व भावासाठी चिन्ह व पक्षही दिलं असतं, असं वक्तव्य सुप्रियाताई सुळे यांनी केलं आहे व एकदा अजितदादांनी बोलून तर बघायचं असतं, असंही त्या म्हटले आहेत. बघूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून.
अरे भावानी मागितलं असतं ना तर सगळं देऊन टाकलं असतं. काय पक्ष आणि चिन्ह काही मागितलं असतं तरी दिलं असतं. काय खाली हात आएंगे और खाली काय गटुडं घेऊन आले का गटुडं घेऊन जाणार आहे? मला खरं सांगा, तुम्ही सगळ्या महिला बघेल, भावाला द्यायला दहा वेळा विचार कराल? अरे एकदा पण विचार करायचा, भावानी मागून तरी बघायचं. आम्ही नात्यात कधी पैशाची वाट बघत नाही आणि दिले तर काय उपकार करत नाही. स्वतःच्या खिशातून देतायत काय भाऊबीज म्हणे. काल देवेंद्रजी म्हणाले की ओवाळून, अरे कुणाला ओवाळणी देताय? स्वतःच्या खिशातून देवेंद्रजी देतायत ओवाळणी आम्हाला. आम्ही टॅक्स भरतो, आमच्या टॅक्सचेच पैसे या खिशातून या खिशात. काय मोठं मारलं? डाळीला टॅक्स आहे का? टॅक्स भर, जीएसटी भरता का नाही? मुलांना बिस्किट घेता का नाही? त्याला जीएसटी आहे का? डाळ जे पॅक करून घेता त्याला जीएसटी आहे का? तुम्हाला खताला आहे का? फर्टिलायझरला आहे? ट्रॅक्टरला आहे? बी बियाणाला आहे? मग तांदूळाला आहे? मग कशाला टॅक्स नाही आहे मला सांगा ना. टूथपेस्टला आहे? आणि जी वस्तू तुम्हाला रोज घरात लागते प्रत्येकाला टॅक्स आहे का नाही? हॉटेलमध्ये जेवलं तरी टॅक्स आहे. आमच्या बिचाऱ्या महिला नाही हो जात एवढ्या हॉटेलमध्ये, त्या बिचाऱ्या कुठे जाता का ग? ती साडी ने तुम्हाला गंमत सांगते, पुरुषाच्या कामाचं काम. तुमचे शर्ट आहेत ना, एक हजार रुपयाच्या आतला शर्ट घेतला तर पाच टक्के टॅक्स आणि एक हजार एक रुपयाचा शर्ट असेल तर बारा टक्के टॅक्स. हा कुठला कायदा मला सांगा. लग्नाचा बस्ता बांधायला जाता ना, तुमच्याकडे बस्ताच म्हणता ना, त्या बस्त्यामध्ये पण प्रत्येक गोष्टीला वेगळा वेगळा टॅक्स. अहो जीएसटी लावायचा काय होता, एक देश एक टॅक्स, म्हणजे सगळेच पाच टक्क्याला, कशाला अठरा टक्के. आता मी इथे मला सकाळी एक गृहस्थ भेटायला आले होते, त्यांनी तर मला धडकीच भरवली. म्हणजे सरकार म्हणजे खरंच बाई, आता खरंच या सरकारला घालवायची फारच लवकर वेळ आलेली आहे. त्यांनी मला असं सांगितलं की अनिल जगताप आहेत का इथे व्यासपीठावर? कुठे गेले? हा, इथे अनिल जगताप बसले आहेत. अनिल जगतापांनी मला सांगितलं की धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या विविध विकास मागण्या याची आग्रही भूमिका म्हणून ते धरणे आंदोलन करतायत. तर आपलं इन्शुरन्स आहे ना, ते इन्शुरन्समध्ये सगळ्यात पुढे आहे केंद्र सरकार भाषणामध्ये. ओल्ड पे ओल्ड आधीची जी स्कीम होती त्याच्यात तुम्हाला जर व्यवस्थितपणे जी आपल्या काळातली सरकारमधली होती त्याला तुम्हाला वीस हजार रुपये मिळायला पाहिजे. आता एक नवीन त्यांनी नियम पत्रक काढलंय बघा, हे पत्रक आहे ते. या पत्रकाप्रमाणे धाराशिवमधल्या ज्यांनी व्यवस्थितपणे इन्शुरन्स भरलाय त्यांना फक्त आपल्या काळात वीस हजार रुपये मिळाले असतील, आता फक्त चौदाशे रुपये मिळणार आहेत. बरोबर आहे? माझं भाषण चुकत असेल तर मी थांबायला तयार आहे. आता जुन्यामध्ये वीस हजार, नवीनमध्ये चौदाशे. कुठलं सरकार तुम्हाला पाहिजे? वीस हजार देणारं पाहिजे का चौदाशे पाहिजे?